Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
वातावरणाचा इफेक्ट, नरकळी अशा अनेक समस्यांना तोंड देत देत आज ही बाग आपण या ठिकाणी Rama Agrotechचे सर्व शेड्यूल वापरून सक्सेस केलेले आहे.
मागच्या वेळेस अं, माल भरपूर होता, पण अं, त्याची साईज झाली नव्हती.
तर ह्या बेडवर आम्ही ह्यावेळेस पाचूट टाकून घेतलेलं आहे. पाचूट टाकल्यामुळं पाण्याचं बाष्पीभवन जास्त होत नाही आणि गांडुळाची निर्मिती होते आणि मुळी जास्त फास्टमध्ये चालते.
आता फळं एकदम फ्रेशच वाटतात एकदम मागच्या वर्षीपेक्षा. माग
जर आपण झाडावरती काडी छाट छाटणी करताना सुद्धा खूप लक्ष देऊन करणं गरजेचं आहे. छाटणीची म्हणजे काडीची संख्या सुद्धा मेंटेन असणं तेवढीच गरजेची आहे.
ह्या वेळेसचा बहार अं, थंडीत असून सुद्धा सेटिंग चांगली झाली.
सेटिंग चांगलं झालं,
बऱ्याचपैकी म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के आपण ह्यात बदल केलेला आहे मागच्या वेळेसपेक्षा.
बदल केला. जवळपास मी अं, एक दहा पंधरा बागा तरी फिरलो होतो. दहा पंधरा बागात कळी अजून त्यांचं सेटिंग तर नाहीच नाही, पण कळी सुद्धा न- त्यांना निघाली नाही.
तर कं सातत्याने संयम ठेवल्यामुळे आपण म्हणजे आपण त्यात जिंकलो, वातावरणाला आपण हे केलेलं हरवलेलं
कं हम्म, वातावरणाला आपण हरवलेलं आहे.
हरवलेला
आहे. मागच्या वेळेसपेक्षा आत्ताच्या वेळेस आहे जास्त फास्ट
यावर.
जास्त फास्ट रिझल्ट आलेला आहे.
भेटलं. म्हणजे
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सीताराम जाधव,
मी राहुल बानोसे,
आपलं Rama Agrotechच्या ऑफिशियल चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगायची विशेष बाब, या जिथं आज आपण उभा आहेत हा प्लॉट गेल्या वर्षी म्हणजे पाठीमागचा जो बहार होता तो देखील बहार Rama Agrotechच्या सहाय्यानं Rama Agrotechचे जैविक उत्पादन वापरून आपण हा शंभर टक्के सक्सेस केलेला होता. गेल्या वर्षी या ठिकाणी दीड हजार झाडामध्ये आपण जवळजवळ पस्तीस ते छत्तीस टन माल आपण या ठिकाणी काढलेला आहे. आपले पानगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील आपले शेतकरी बंधू आहे आहेत आणि यावर्षी सुद्धा आपल्या Rama Agrotechचे जैविक उत्पादन वापरून या ठिकाणी आपण ही बाग आज सेट केलेली आहे. अत्यंत खड खडतर परिस्थितीमध्ये वातावरणाचा इफेक्ट, नरकळी अशा अनेक समस्यांना तोंड देत देत आज ही बाग आपण या ठिकाणी Rama Agrotechचे सर्व शेड्यूल वापरून सक्सेस केलेले आहे. तर आपण जाणून घेऊया आपल्या शेतकरी बंधूंकडून की त्यांना Rama Agrotechचे उत्पादन वापरल्यानंतर कसे रिझल्ट आले आणि कोणकोणत्या अडचणीवर त्यांनी कशा पद्धतीने मात केली. तर नमस्कार सर.
नमस्कार सर, तुमचं पहिलं नाव आणि तुमचं गाव म्हणजे ओळख करून द्या तुमची पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव संतोष कृष्णात मोरे, राहणार पानगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे, बरं. आता आपण ह्या बागेला आपण म्हणजे मागच्या वर्षीपासून आपण Rama Agrotechचं ट्रीटमेंट वापरतोय, म्हणजे शेड्यूल वापरतोय पहिल्यापासून, सुरुवातीपासून. मागच्या वेळेस आपण जे काय आपल्याकडून चुका, आपण माल भरपूर म्हणजे पस्तीस छत्तीस टन माल काढला बरोबर, जे आपण मागच्या वेळेस जे चुका झाल्यात ह्या वेळेस आपण दुरुस्त केले, म्हणजे दुरुस्त केले म्हणजे तुम्हाला काय मागच्या वेळेस आणि ह्या वेळेसचा फरक काय जाणवतोय?
मागच्या वेळेस माल भरपूर होता, पण त्याची साईज झाली नव्हती.
हां
ती ह्या वेळेस पहिल्यापासूनच साईजमध्ये फरक वाटतंय.
हां साईज म्हणजे
परत झाडाच्या ह्याच्यात कॅनोपीमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे, गेल्या वर्षीपेक्षा चांगलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो म्हणजे साईज म्हणजे म्हणजे आपण आम्ही काय केलेलं आहे, गेल्या वर्षी या वाघ्याची छाटणी जी होती ना त्या छाटणीत आणि ह्या छाटणीत आम्ही ब भरपूर बदल केलेला आहे. म्हणजे तुम्ही बघितलं तर आताची छाटणी आणि मागच्या छाटणीमध्ये भरपूर फरक आहे, कारण मागच्या वेळेस काड्या भरपूर ठेवलेल्या होत्या, त्यामुळं बागा जास्त करून लहान काडीवर लोड झालती आणि प्रमाणाच्या बाहेर सेटिंग झालं. आता ह्या वेळेस काय केलं आम्ही मेन मेन म्हणजे जे महत्त्वाच्या महत्त्वाच्या काड्या आहेत ना ते फक्त ठेवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता ते मेन मेन काडीवर कसा माल बसलेला आहे आणि कशा पद्धतीने हे माल सेटिंग झालेली आहे. ही पहिली गोष्ट आम्ही ह्याच्यातनं ही चूक दुरुस्त केली. आणि मागच्या वेळेस तुम्ही जर बघितलं तर ह्या बेडवर आम्ही ह्यावेळेस पाचरूट टाकून घेतलेलं आहे. पाचरूट टाकल्यामुळं पाण्याचं बाष्पीभवन जास्त होत नाही आणि गांडुळाची निर्मिती होते आणि मुळी जास्त फास्टमध्ये चालते आणि थ्रिप्सचं प्रमाण जास्त वाढत नाही, कारण गवत जर जास्त बागत झालं तर थ्रिप्सचा अटॅक जास्त होतोय. हे एक आम्ही ह्यामध्ये बदल केलेला आहे. आणि ह्यावेळेस जर मालाची क्वालिटी बघितली तर तुम्ही एकदम क्लिअर माल, म्हणजे जसे चमक तेल ओतल्यासारखी चमक आहे मालाला, हे अशा पद्धतीने मालाला चमक आहे भरपूर, हे तुम्ही बघू शकता.
तर आपण आपल्या शेतकरी बंधूंकडून सुद्धा आपण जाणून घेऊया की सर आपल्या या शेतकरी बंधूंना तुम्ही तुमचा अनुभव सांगा की गेल्या वर्षी ह्या झाडावर अशाच पद्धतीचं सेटिंग होतं, त्या सेटिंगमध्ये आणि या वर्षीच्या सेटिंगमध्ये तुम्हाला फळामध्ये काय बदल झालेला आहे, काय म्हणजे गेल्या वर्षी आणि या वर्षी काय डिफरन्स आहे,
म्हणजे मागच्या वेळेचं तुम्ही उत्पन्न सांग, म्हणजे मागच्या वेळेस तुम्ही पहिल्यापासून वापरलं त्याचं उत्पन्न आणि आताची परिस्थिती.
उत्पन्न किती आलं आणि कसं
आता फळं एकदम फ्रेशच वाटतात एकदम मागच्या वर्षीपेक्षा.
रे
मागच्या वेळेस जरा जास्त काडी असल्यामुळं त्याच्यावर फवारा व्यवस्थित जात नव्हता.
हां
जात नव्हता, हा
ह्यावेळेस काडी नसल्यामुळं, काडी जास्त ठेवलेली नाही, त्यामुळं दाटी नाही झाडात अजिबात.
दाटे नाही
हां
त्याच्यामुळं व्यवस्थित सगळं फ्रेश हे त्याच्यावर हे दिसत नाही, थ्रिप्स वगैरे कसलंच सध्या तरी दिसत नाही.
दिसत नाही. बरं, आपल्या फळाच्या जर स्ट्रोक मध्ये बघितलं तर गेल्या वर्षीच्या फळामध्ये आणि या वर्षीच्या फळाच्या स्ट्रोक मध्ये काय बदल जाणवतोय का तुम्हाला?
फरक आहे, भरपूर फरक आहे.
बरं.
भरपूर फरक आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य काय, जर आपण झाडावरती काडी छाट छाटणी करताना सुद्धा खूप लक्ष देऊन करणं गरजेचं आहे. छाटण्याची म्हणजे काडीची संख्या सुद्धा मेंटेन असणं तेवढीच गरजेची आहे. आणि सर आणखी एक गोष्ट सांगा की गेल्या वर्षी जशी बाग आपली सेटिंग झाली होती तशीच या वर्षी झाली आहे का काय कमी जास्त आहे त्यामध्ये?
नाही, सेटिंग व्यवस्थित आहे. गेल्या वर्षीच्या मानानं म्हणजे ह्याच्या मानानं भरपूर आहे सेटिंग.
पण माग मागच्या वर्षी आपण कधी बाहेर
भरपूर आहे,
हां, मागच्या वर्षीचा बहार झाला होता जानेवारी एंडला, फेब्रुवारीला फेब्रुवारीचा धरला होता.
झाला होता? फेब्रुवारीला झाला होता. फेब्रुवारीला झाल्यानंतर आपण
आणि ह्या वेळेसचा बहार थंडीत असून सुद्धा सेटिंग चांगली झालेली
सेटिंग
सेटिंग झाली
आहे.
चांगलं झालेलं आहे आणि
तरी पण
नोव्हेंबरचा ह्या वेळेस बहार धरलेला, तर तीन महिने अगोदर असून सुद्धा गेल्या वर्षीप्रमाणे सेटिंग
सेटिंग झालेलं आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनो सांगायचं तात्पर्य की जर आपण कुठं म्हणजे वातावरणाचा काही इफेक्ट आपल्या या बागेवरती झालेला नाही जसे गेल्या वर्षी. बरं, आणखी एक सांगा की प्रथम आपण ज्यावेळेस बार धरला होता त्यावेळेस तुम्हाला काय काय अडचणी आल्या? म्हणजे नरकळी निघली होती सुरुवातीला, त्यानंतर
नरकळी निघली होती सुरुवातीला. तर त्याच्यानंतर पूर्णपणे सेटिंगला प्रॉब्लेम माशांचा आला.
नर
हम्म
ते माशांचे मधमाशी पेटी मागवली आणि त्यानंतर सेटिंग चांगली दिसायला लागली एकदम.
त्यानंतर आपण मधमाशी पेटी मागवली. हम्म सेटिंग चांगली
चांगले दिसायला लागले.
आज शंभर दीडशेच्या आसपास सेटिंग आहे प्रत्येक झाडावर.
दीडशे म्हणजे थंडीच्या म्हणजे समजा आता थंडीचं एवढं प्रमाण असताना नरकळी निघून
हम्म
न
एवढं सेटिंग होणं बी सोप सोपी गोष्ट नाही.
म्हणजे सोपी गोष्ट नाही. हा, जर आणखी तुमच्या अनुभवातून म्हणजे तुम्ही आता डाळिंब उत्पादक शेतकरी बंधू आहात, तर आसपासच्या तुमच्या भागात किंवा बाहेरच्या भागात जर तुम्ही कुठे चौकशी केली असेल तर त्या बागेत आणि आपल्या बागेत म्हणजे तुम्हाला काय आहे, म्हणजे आपली बाग
आता तुम्ही कालच आपण आपण आता काय करणार आहे, आपण आता ही सेटिंग झाली, आपण ह्याच्यावर आपली चर्चा झाली की आपण ह्याच्यावर प्रोटेक्शन पेपर दाखणार आहे. कारण मागच्या वर्षी आपण प्रोटेक्शन पेपर दाखला तर आपण बऱ्याचपैकी म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के आपण ह्यात बदल केलेला आहे मागच्या वेळेसपेक्षा.
प्रोटेक्शन नव्हतं, बदल केले.
तर आता आपण ह्याच्यात प्रोटेक्शन पेपर तुम्ही काल बघायला गेलता, तुम्ही बघायला गेल्यानंतर तुम्ही फिरला भागात, तिकडल्या बऱ्याच भागात फिरला, तुम्हाला काय म्हणजे काय वाटलं तुम्हाला परिस्थिती बाहेरची?
बघायला जाऊन
आपल्या बागासारख्या बागा आहेत का बाहेर?
बाग. अजून कळी निघालेली नाही काय. जवळपास मी एक दहा पंधरा बागा तरी फिरलो होतो. दहा पंधरा बागात कळी अजून त्यांचं सेटिंग तर नाहीच नाही, पण कळी सुद्धा त्यांना निघाली नाही. आणि जी नरकळी निघाली त्यांनी सोडून दिलेत काही काही जणांनी बागातच.
बागा हा
बागाला म्हणजे पण
दोन दोन तीन तीन महिने हे करून सुद्धा पूर्ण
त्यांना
आपण फक्त कण सातत्याने संयम ठेवल्यामुळे आपण म्हणजे आपण त्यात जिंकलो, वातावरणाला आपण हे केलेलं आहे, हरवलेलं आहे.
बाग आहे कं वातावरणाला आपण हरवलेला आहे.
हरवलेला. म्हणजे सर आणखी म्हणजे तुम्ही जर आपल्या शेतकरी बंधूंना Rama Agrotech बद्दल जर काय सल्ला द्यायचा असेल तर काय सल्ला द्यायचा, म्हणजे Rama Agrotechच्या प्रोडक्ट बद्दल, उत्पादनाबद्दल
Rama Agrotech
उत्पन्नाबद्दल आणि सर्व्हिसबद्दल म्हणजे तुम्हाला जे मागच्या वर्षीपासून आपण सर्व्हिस देतोय किंवा
मार्गदर्शन असेल,
सगळ्यात महत्त्वाचं आहे Rama Agrotechची सर्व्हिस एकदम बेस्ट आहे. सर्व्हिसमुळं प्रत्येक वेळेस ज्यावेळेस भेट देतील त्यावेळेस पूर्णपणे ते प्लॉट बघूनच त्याच्यावरती पुढचं काय आहे ते शेड्यूल मिळतंय.
पुढचं काय असेल ते शेड्यूल बरोबर, हा
त्याच्यामुळं एकदम त्याच्याबद्दल हे आहे, समाधानी आहे.
समाधान आहे तुम्ही. हा म्हणजे सांगायचा उद्देश काय शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळालं, योग्य सर्व्हिस मिळाली तर आपण या डाळिंब पिकामध्ये आपण शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो, असं आपण हे जिवंत उदाहरण आपण या प्लॉटमध्ये आज बघू शकतो. आणि ह्या उत्पादन रिझल्ट बद्दल काय सांगाल तुम्ही?
रिझल्ट एकदम खासच आहे.
एकदम खास आहे. म्हणजे गेल्या वर्षी पण तुम्ही गेल्या वर्षीपासून तुम्ही हा
गेल्या वर्षी पण मागच्या ह्याच्यापेक्षा आम्हाला रिझल्ट एकदम खासच मिळालेला आहे.
म्हणजे मागच्या
मिळाल,
मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी
वर्षी आपण त्याच्या त्याच्या गेल्या वर्षी
हा
त्याच्या गेल्या वर्षीपेक्षा रासायनिक वापरलं होतं त्याच्यापेक्षा याचा रिझल्ट चांगलाच आहे.
आपण रास हा मग
चांगलाच आहे
का गेल्या वर्षी रासायनिक होतं, आपण मागच्या वेळेस पूर्ण organic केलं.
organic केलं
organic केल्या वर्षी मागच्या वेळेसपेक्षा आत्ताच्या वर्षी जास्त फास्ट
या वर्षी.
जास्त फास्ट रिझल्ट आलेला आहे.
भेटलं. म्हणजे मागच्या वेळेस आपण
आपल्याला गा ह्याला ताण नव्हता, बागेला ताण सुद्धा नव्हता, तरी सुद्धा रिझल्ट कळी निघण्याचा ह्याचा त्याचा एकदम
हा आपण लगेच हा लगेच बरोबर आहे. म्हणजे आपण बाग खाली झाले झाले लगेच
तुम्ही
बाग खाली झालेला लय झाले. एक पंधरा ते वीस दिवसात बाग धरली.
धरले.
धरलेले म्हणजे तुम्ही किती वर्षापासून डाळिंब शेती करताय?
सात आठ वर्ष झालं
सात आठ वर्ष झाले. मग त्या सात आठ वर्षाचा अनुभव म्हणजे पाठीमागचं जे काय परिस्थिती असेल किंवा जे काय तुम्ही पाठीमाग भार धरत होता त्याचं नियोजन कसं करत होता, काय करत होता, तुमचं स्वतःचं शेड्यूल वापरत होता त्या शेड्यूलमध्ये आणि Rama Agrotechच्या आता म्हणजे त्यावेळेस तुम्ही रासायनिक वापरत होता आणि आज जैविक वापरताय, मग ह्या रासायनिक आणि जैविक मध्ये काय तुम्हाला बदल बदल जाणवला?
रासायनिक,
कारण आज आपण बघितलं तर तुमची बाग कमीत कमी हे किती सहा सात वर्षाची बाग आहे.
सहा सात वर्षाचे
हा मग ह्याला पहिल्यापासून तुम्ही अगोदर रासायनिक केलेलं आहे आणि दोन वर्ष झालं म्हणजे आता हा दुसरा भार तुम्ही जैविक वरती सक्सेस केलेला आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही, जैविक आणि रासायनिक?
रासायनिकच केलं, जैविक
मग म्हणजे बदल म्हणजे आपल्याला सांगायचं झालं तर आपण मागच्या वेळेस पाणी सोडत होतो कधी बेडमध्ये पाणी बाहेर निघत नव्हतं.
नाही, पाणी निघत नव्हतं.
हां ह्यावेळेस आपण पाणी बाहेर पडलं.
गेल्या वर्षी तर कसलंच पाणी बाहेर निघलं नव्हतं.
ह्यावेळेस
निघलं नव्हतं
ह्यावेळेस पूर्णपणे बेड आता मऊ झाल्यासारखे झालेत, एकदम भुसभुशीत.
एकदम
मग ह्यावर तुम्ही बेळ चाळून चाळून तर घेतले घेतले नाही.
चा चाळून नाहीत घेतलेले, काहीच नाही.
कसलेच चळ
गेल्या वर्षी चाळलेले असताना सुद्धा ग- गट आले होते, आठवण आले होते,
घट आलं होतं, म्हणजे आटून आलं होतं, त्याच्यावरनं चालताना आपल्याला पायाला असं ज दबत नव्हता बेड.
दबत नव्हता तो.
आणि आज आपण ह्या वर्षी बेड चाललेले नसताना सुद्धा आपण त्याच्यावरनं चाल चाललं तर आज गादीवर चालल्यासारखं आपल्याला वाटतंय.
चाललं तरी गादीवर चालल्यासारखं वाटत.
म्हणजे
म्हणजे हेच फरक आहे.
जैविकचा आणि रासायनिकचा शेतकरी मित्रांनो हा बदल म्हणजे हे का झालं, गादीवर चालल्यासारखं का वाटतं, तर Rama Agrotechची प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्या जमिनीचं जो organic कार्बन आहे त्याच्या म त्याच्यात वाढ झालेली आहे, शंभर टक्के तो वाढलेला आहे आणि त्याचा रिझल्ट आज आपल्याला या ठिकाणी आलेला आहे, आपण असं शंभर टक्के म्हणू शकतो. आणि गांडुळाची निर्मिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी झालेली बघायला मिळते.
मागच्या वेळेस आपण अं, धरला होता सातशे झाडात आपण मागच्या वेळेस किती निघाला होता आपल्या ह्याच्यात माल?
ह्या सातशे झाडाला बावीस ते तेवीस टनाच्या आसपास अं, माल निघाला.
तेवीस टन माल निघाला. ह्यावेळेस तुम्हाला काय वाटतंय
ह्यावेळेस सुद्धा साईजनं जर साथ दिली, चांगल्या साईज झाली तर एक अं, पंचवीस ते तीस टनाच्या आसपास माल जाईल, माल निघू शकतो, जास्त निघणार.
माल निघू शकतोय? आणि ह्यावेळेस मागच्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस मार्केट पण वेगळंच असणार आहे, कारण आपण त्या पद्धतीनं मागच्या वेळेसच्या चुका आपण पूर्ण हे क्लिअर केलेले आहेत.
हां,
कारण मागच्या वेळेस जसं स्पॉट जे बाकीच्या गोष्टी थ्रिप्सनं चाटाय, ह्यावेळेस आपण मालावर कसलंच थ्रिप्सचा अटॅक होऊन दिला नाही.
क्लिअर. हम्म. कसलाच थ्रिप्स येऊ दिलेला नाही.
तर अशा पद्धतीने आपण ही बाग ऑक्टोबर पानगळ किती तारखेची आपण केलेली?
पाच नोव्हेंबर.
पाच नोव्हेंबरची पानगळ केलेली आहे. पाच नोव्हेंबरपासून आज कमीत कमी साडेतीन महिने होत आले बागाला. साडेतीन महिन्याचा ह्या प्रवासात आपण ही बाग अशी डेव्हलप केलेली आहे. तर
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील असाच आपल्या डाळिंब बागेमध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल, आपलं डाळिंब उत्पादन वाढवायचं असेल तर Rama Agrotechच्या ऑफिशियल चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या ज्या काय प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य मेन्शन करा. धन्यवाद.
धन्यवाद.